नमस्कार सर्वांना, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, आत्ताच्या घडीची खूप मोठी ब्रेकिंग न्यूज आपल्या समोर आलेली आहे. आदिती तटकरे, ज्या आपल्या महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आहेत, यांनी केंद्र सरकारकडे केंद्रीय मंत्री अन्नपूर्णा देवी यांच्याकडे प्रमुख 5 मागण्या केलेल्या आहेत, ज्या आपल्या महाराष्ट्र राज्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि याच्यामध्ये एक महत्त्वाची मागणी म्हणजे अंगणवाड्यांची संख्या वाढवली जाणार आहे, अंगणवाडी केंद्रे वाढवावी अशी मागणी आदिती तटकरे यांनी केलेली आहे. आणि अन्नपूर्णा देवी यांना आदिती तटकरे काय म्हटले हे सर्व सविस्तर जाणून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ पूर्णपणे पाहायचा आहे आणि अंगणवाडी सेविका मदतनीस ताईपर्यंत हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ पोहोचवायचा आहे. तर बघा ताईंनो, नवराष्ट्रामध्ये आलेली न्यूज आहे. कुपोषण मुक्तीच्या दिशेने महाराष्ट्राने वाटचाल केलेली आहे आणि मंत्री आदिती तटकरे यांनी महत्त्वपूर्ण मागणी केलेली आहे. बघा, राज्य कुपोषण मुक्तीच्या दिशेने वाटचाल करीत असताना अंगणवाडी केंद्रांची संख्या वाढवणे अत्यावश्यक असल्याची मागणी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी यावेळी केलेली आहे. विकसित भारताच्या दिशेने वाटचाल करताना महिला व बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी सर्व राज्यांनी करावी, यासाठी केंद्र शासन सर्वतोपरी सहकार्य करेल असे प्रतिपादन केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी केलेले आहे. त्याच्यानंतर बघा ताईंनो, मिशन महाराष्ट्रात मिशन वात्सल्य व मिशन शक्ती या योजनांची अंमलबजावणी अधिक परिणामकारक करण्यासाठी केंद्र शासनाकडून समन्वय होणे आवश्यक आहे. राज्य कुपोषणाच्या दृष्टीने वाटचाल करीत असताना अंगणवाडी केंद्रांची संख्यासुद्धा वाढवणे आवश्यक असल्याची मागणी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यावेळी यांनी अन्नपूर्णा देवी यांच्याकडे ही मागणी केलेली आहे. केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांच्या अध्यक्षतेखाली दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठक झाली. यावेळी विविध राज्यांच्या महिला व बालविकास विभागाचे मंत्री दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे उपस्थित होते. विकसित भारताच्या दृष्टीने महिला व बालकांचा सर्वांगीण विकास साधण्यासंदर्भात तसेच योजनांची अंमलबजावणी अधिक प्रभावीपणे करण्यासाठी स्पष्ट मानव संसाधन धोरण, पुरेशा पायाभूत सुविधा, आर्थिक समतोल, न्याय्य वेतन, विश्वसनीय स्वयंसेवी संस्थांचा सहभाग आणि अनुदान या संदर्भातही चर्चा करण्यात आली. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी बालविवाह, हुंडा प्रथा, घरगुती हिंसा व लैंगिक अत्याचार रोखण्यासाठी राज्यात करण्यात येत असलेल्या उपाययोजनांची माहिती दिली. तसेच नवीन शिक्षण धोरणांतर्गत पढाई भी पोषण भी या योजना अंमलबजावणीसुद्धा सुरू आहे असं आदिती तटकरे यांनी केंद्रीय महिला व बालविकास मंत्री यांना सांगितलेलं आहे. राज्याची कुपोषण मुक्तीकडे वाटचाल सुरू असून यासाठी अंगणवाडी केंद्रांची संख्या शहरी 8,000हून अधिक वाढवणे आवश्यक असल्याची मागणी देखील महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केली. त्या म्हणाल्या की अंगणवाडी सेविकांच्या मूलभूत प्रशिक्षण व सुविधांवर भर देण्यात येत आहे. महिलांच्या सुरक्षेसाठी आणि सक्षमीकरणासाठी मिशन शक्ती अंतर्गत वन स्टॉप सेंटर, महिला हेल्पलाईन 181, बेटी बचाओ बेटी पढाओ, नारी अदालत यांसारख्या योजना सुरू आहेत. त्या अधिक प्रभावीपणे राबवण्यासाठी भाडे करार, जिल्हा संरक्षण कक्ष व हेल्पलाईनसाठी स्वतंत्र वाहने असणे सुद्धा आवश्यक आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, पिंक ई रिक्षा आणि आदिशक्ती अभियान या अंतर्गत महिलांच्या प्रगतीसाठी राज्याने ठोस पावले उचललेली आहेत. बालकांच्या संरक्षण आणि पुनर्वसनासाठी सुरू असलेल्या मिशन वात्सल्य योजनेसाठी जिल्हा संरक्षण कक्षांना वाहने, वेतनमानात सुसंगती, पुरेसा निधी आणि स्वयंसेवी संस्थांचा सहभाग असल्यास योजना अधिक प्रभावीपणे राबवता येईल. राज्यात महिला आणि बालकांच्या संरक्षणासाठी ठोस धोरणे व योजना कार्यरत आहे. त्याचा परिणामकारक लाभ नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी केंद्र सरकारकडून अधिक पुरेसा निधी आणि सुविधा उपलब्ध करून दिल्यास महाराष्ट्र या योजनाच्या अंमलबजावणीत देशात आदर्श ठरेल, असा विश्वास महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी व्यक्त केलेला आहे. आणि ही महत्त्वपूर्ण माहिती एक्स या अकाउंटवरून आदिती तटकरे यांनी देखील सुद्धा शेअर केलेली आहे. बघा, त्यांनी काय म्हटलं हे थोडक्यात जाणून घेऊया. स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे, आदिती तटकरे मॅडमनी एक मेसेज आपल्याला शेअर केलेला आहे एक्स या अकाउंटद्वारे. तर बघा, भारतातील महिला आणि बालकांच्या कल्याणासाठी सुधारात्मक उपाययोजनाबाबत केंद्रीय महिला व बालकल्याण मंत्री श्रीमती अन्नपूर्णा देवीजी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. या बैठकीत ऑनलाईन माध्यमातून सहभागी होत महाराष्ट्राच्या वर्तमान तसेच भविष्यातील वाटचालीबाबत भूमिका मांडली. विकसित भारत 2047 हे ध्येय साध्य करण्यासाठी मिशन सक्षम अंगणवाडी तथा पोषण 2.0, मिशन वात्सल्य व मिशन शक्ती हे तीनही अभियान अतिशय प्रभावीपणे राबवले जात आहेत. या अभियानाच्या अंमलबजावणीत येणारी आव्हाने व त्यावर करायच्या विविध उपाययोजना याबाबत या बैठकीत सखोल चर्चा करण्यात आली. केंद्र व राज्य शासनाच्या सर्व धोरणांची प्रभावी अंमलबजावणी करून महिला व बालकांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी महाराष्ट्र नेहमीच अग्रेसर असून देशाच्या हितासाठी यापुढेही वाटचाल याच जोमाने सुरू राहणार, असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. यावेळी राज्यातील सर्व महिला व बालविकास खात्याचे मंत्री व सचिव बैठकीस उपस्थित होते, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. खरंच ताईंनो, आदिती तटकरे यांनी खूप महत्त्वाची मागणी इथं मागितलेली आहे. बघा, आपल्याला माहिती आहे की लोकसंख्या वाढलेली आहे. लोकसंख्येची गणना झालेली नाही, 2011ला झाली, त्याच्यानंतर झाली नाही, परंतु लोकसंख्या ही वाढलेली आहे. त्यामुळे अंगणवाडी केंद्रेसुद्धा वाढवणे आवश्यक आहे. आदिती तटकरे यांनी अंगणवाडी केंद्रांची संख्या शहरी 8,000हून अधिक वाढवणे आवश्यक आहे असं म्हटलेलं आहे. म्हणजे जी मेन शहरं आहेत त्या शहरांमध्ये, जसे की जिल्हा लेवल, आता आपला जिल्हा सोलापूर आहे, तर सोलापूर जिल्ह्यामध्ये 8,000 अंगणवाड्या वाढवणे आवश्यक आहे. इतर ज्या जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा 8-8 हजारप्रमाणे अंगणवाड्या वाढवणे आवश्यक आहे असं त्या म्हटलेलं आहेत. तर बघूया त्यांच्या या मागणीला केंद्र सरकारकडून कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय तो. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.